नमस्कार मंडळी, श्रीमयी स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण एक छान कविता ऐकणार आहोत आणि ती कविता आहे चंद्रशेखर गोखले यांची. खूप खूप काळानंतर भेटणार आहोत आम्ही दोघं. खूप खूप काळानंतर भेटणार आहोत आम्ही दोघं. तिनं विचारलं, भेटायला वेळ आहे का? मी म्हणालो, नसायला काय झालं? मी विचारलं, भेटायला कारण आहे का? ती उत्स्फूर्तपणे म्हणाली, कारण कशाला हवं? उत्तरादाखल मी हसलो जरासा, तशी तीही हसली. मग इतका काळ जाऊ दिला तेव्हा का नाही आपण भेटलो? हा प्रश्न ज्या अर्थी मी टाळला त्या अर्थी तिनेही तो टाळला असेल. कारण शोधण्यात विनाकारण उशीर झाला हे माझ्यासारखंच तिलाही कळलं असेल.